माझे सहकारी म्हणायचे की दादा, यंदा आम्ही निवडून आलो, परंतु करोनाचा काळ आला आणि पहिल्या 2.5 वर्षामध्ये जवळपास 1.5 वर्ष करोनामध्ये गेलं. करोनाच्याही काळामध्ये खरं अनेकांनी चांगलं काम आपल्या आपल्या भागामध्ये करायचं ठरवलं, तरी आज राज्यामध्ये जेवढे काही आमदार आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं काम जर कुणी केलेलं असेल तर त्या 5 आमदारांची नावं काढायची ठरवलं तर त्याच्यात तुमच्या दिलीप काका बनकरचं नाव घ्यावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, माझ्यात मागं पुढं नसतं. आणि दिलीप काकांनी त्या काळामध्ये या भागात काही माझ्या परप्रांतीय लोक होती, त्यांना त्यांच्या गावाला जाता येत नव्हतं, काही अडचणी होत्या, लॉकडाऊन होतं, रेल्वे बंद झालेल्या होत्या, काही ठिकाणी आपण ST तात्पुरत्या घेतल्या आणि त्यांनाही वाटत होतं की आपण आपल्या घरी जावं. एक अशा प्रकारचा परिस्थिती निर्माण झालेली होती की आता हा आजार असा आहे, हा रोग असा आहे की आता आपण काही जगणार नाही असं अनेकांना वाटत होतं. ते म्हणाले की बाबा इथं जायच्या ऐवजी आमच्या गावी जाऊन आमच्या पोराबाळांच्यात आम्ही तिथं आमचं बरं वाईट होऊ दे, इथपर्यंतची टोकाची भूमिका तो माणूस घेत होता. जर एखाद्या घरामध्ये सुरुवातीला कोणाला करोना झाला, ते घर आपण तिथं जात नव्हतो, ओलांडून 2-4 घरं बाजूने जायचो. त्या घरामध्ये सुरुवातीच्या आठवड्यामध्ये जे लोक गेले त्या घरातला एक देखील व्यक्ती त्यांचा अंत्यसंस्कार करायला गेला नाही. निफाडकरांनो जरा आठवा तो काळ, असा काळ आपण घालवला. आणि त्यावेळेस 100 बेडची एक व्यवस्था आमच्या दिलीप काकांनी केली, जेवणाची व्यवस्था, औषध पाण्याची व्यवस्था, ऑक्सिजनची व्यवस्था, व्हेंटिलेटरची व्यवस्था सरकार पण करत होतं, वॅक्सिन देत होतं, बाकीच्या रेमडेसिवीर देत होतं. बरं, कोणालाही माहीत नाही की कोणतं औषध दिलं पाहिजे. आता सांगतात ज्यांनी रेमडेसिवीर घेतली त्यांना पुढे त्रास होणार आहे, आणि मग तेव्हा कशाला दिली? म्हणजे ही सगळी अवस्था आहे. पण त्या काळामध्ये खरोखरीच एक चांगली चांगल्या पद्धतीनं पुढाकार घेऊन माणसं जगवण्याचं काम, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली जबाबदारी, आपण लोकप्रतिनिधी आहे, आपण त्याच्यामधनं पळ काढता कामा नये, अशा प्रकारची भूमिका दिलीप आणि दिलीपच्या अनेक सहकारी मित्रांनी घेतली. तुम्ही त्यांना साथ दिली आणि तो अतिशय मोठं आजाराचं संकट, रोगाचं संकट जगातनं सध्या गेलेलं आहे, राज्यातनं गेलेलं आहे, देशातनं गेलेलं आहे, पण त्याची किंमत आपण मोजली. अनेक जीवाभावाची लोक तुम्हाला मला सोडून गेली, त्यांनाही मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, एकंदरीतच वेगवेगळ्या घटना घडल्या. आज माझा निफाड, मी मागेही या विधानसभा मतदारसंघामध्ये मतं मागायला आलोय. मागे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दिलीप काकाला निवडून द्या, मी तुमचा रानवड सहकारी साखर कारखाना, निफाड सहकारी साखर कारखाना चालू करायला त्या ठिकाणी मदत करतो. रानवड सहकारी साखर कारखाना चालू झाला. निफाडच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करत होतो, परंतु हेमंत गोडसे माजी खासदार आणि DP Kadlak यांना तो कारखाना टेंडरमध्ये त्यांचा हायेस्ट असल्यामुळं तो कारखाना त्यांच्याकडे चालवण्याच्या करता दिला गेला. पुढं त्यांना काय अडचणी आल्या. मित्रांनो, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असलो आणि कुणी साखर कारखानेवाले माझ्याकडे आले आणि सांगितलं, दादा ह्याच्यातनं मार्ग काढा, मी माझ्याकडे असणारं अर्थ खातं, नियोजन खातं, अमित शाह साहेबांच्याकडे असणारं सहकार खातं, दिलीप वळसे पाटलाकडे असणारं सहकार खातं, सुदैवाने अमित शहांची आमची चांगली ओळख आहे, त्यांच्याकडे NCDCचा पैसा द्यायचा हातात आहे. आणि ह्या प्रकारे महाराष्ट्रातले अनेक कारखाने आपण सुरू केले, अनेक कारखान्याला आपण पाठबळ दिलं. पण मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, कारखान्याचा घास वाढवल्याशिवाय 1250चे कारखाने, 2500चे कारखाने चालत नाही. आता निफाडकरांनो कारखाने 5000च्या पुढं, 7500च्या पुढं, 10,000च्या पुढं, आमच्या काही भागामध्ये 15-15 हजार मेट्रिक टनाचे, 17,000 मेट्रिक टनाचे, आमच्या बबनदादा शिंदेचा तर कारखाना जवळपास आज दोन्ही कारखाने मिळून ते 17-18 हजार मेट्रिक टन क्रशिंग त्या ठिकाणी करतात. बदल झाला आहे, नवीन मशिनरी आली आहे, ऊस वाढतोय, पाण्याची व्यवस्था होतीये, लोकांचे कष्ट करण्याची तयारी आहे, काही जण चांगला भाव देतात. जर चांगला कारखाना चालवला, कर्जमुक्त कारखाना असला तर निफाडकरांनो भाव खूप चांगला देतोय तो. मी तुमच्या समोर बोलत असताना महाराष्ट्रात नंबर 1-2 चे भाव मी माझ्या भागामध्ये देऊन दाखवले. माझ्या माळेगाव सहकारी एवढा भाव घेऊन चालणार नाही. इतर पण लोकांना तसाच खर्च येतो, तशीच मेहनत घ्यावी लागते, तसंच बेणं दाबावं लागतं आणि त्याच्यातनं कष्ट घेऊन ऊस काढावा लागतो. तिथंही भाव 3500च्या पुढे यावेत, पण ते कारखाने कर्जमुक्त असले पाहिजेत. कारखान्याचं मॉडिफिकेशन करण्याच्या करता घेतलेलं कर्ज, त्याचा रिपेमेंटचा हप्ता, तिथं मात्र अडचणी येतात. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. मला आत्ताच काही माझे सहकारी सांगत होते की डीपीनी आणि हेमंत गोडसेंनी घेतलेला कारखाना आज निफाड तालुक्याच्या नावाचा कारखाना, एक वैभव त्या कारखान्याने इथं आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं. त्या काळामध्ये एक गतवैभव म्हणून महाराष्ट्र निफाड कारखान्याकडे बघायचा. प्रल्हाद पाटील असे दिग्गज माणसं त्या कारखान्याचे चेअरमन झालेले आम्ही लहान असताना त्या ठिकाणी पाहिलेले. हा तो सगळा काळ होता. आता आपल्याला मी यावेळेस सांगेन, यावेळेस आम्ही दोनपैकी एक, मला दोन्ही सुरू करायचे होते, परंतु आमचं टेंडर त्या ठिकाणी कमी होतं आणि त्याच्यामुळं ते झालं. आता आम्ही त्यांनाही विचारू, तुम्ही चालवत असला तर मी संपूर्ण सहकार्य करायला तयार आहे. की तुम्ही म्हणजे ते डीपी कडलक आणि हेमंत गोडसे, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही ते, आणि त्यांना विचारेन की तुम्हाला काय पाहिजे. यामध्ये आपण अमित शहाकडे जाऊ, आपण सहकार मंत्र्याकडे जाऊ, राज्य सरकारमधनं आपण मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची मदत घेऊ आणि मार्ग काढू ना. अशी कुठलीच गोष्ट या जगामध्ये नाही की ते सुरूच होऊ शकत नाही. त्याला प्रत्येकाला उत्तर आहे, प्रत्येकाला काही बाबतीमध्ये निर्णय घेण्याची गरज आहे, त्या पद्धतीचा पण निर्णय आपण घेऊ. तसंच मी मध्ये बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राज्य सरकारकडनं 300 कोटी रुपयाची गॅरंटी दिली, पैसे दिले नाही, गॅरंटी दिली. आणि त्या बँकेला सांगितलं 10 वर्षाची परतफेड करा, म्हणजे दरवर्षी 10 कोटी आणि त्याचं व्याज. आणि म्हणलं बँक चालवा. आता बँक चालू झालेली आहे. आपल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तसं करायला 700 कोटी रुपये लागतात. खरं तर शेवटी शेवटी अनेक जण, भुजबळ साहेब असतील, दादाजी भुसे असतील, बाकीचे माझे सगळे सहकारी असतील, आमचे महायुतीचे सगळे आमदार, मी कुणाचं कोणी मला आग्रह केला नाही असं कुणाच्याच बाबतीत घडलं नाही. सगळे सांगत होते की बाबा दादा, मुख्यमंत्री एकनाथराव देवेंद्रजी, बुलढाणा जिल्हा बँक चालू झाली, आमचं पण शेतकऱ्यांचं एक ही आर्थिक नाडी आहे. आमच्या या तालुक्याच्या पीक कर्जावर, मध्यमुदत कर्जावर, दीर्घमुदत कर्जावर खूप मोठा परिणाम करणारी ही एकेकाळची महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त पीक कर्ज पुरवठा करणारी ही बँक आहे आणि ती नाशिकच्या नावाने आहे. त्याचं कुठं लायसन कॅन्सल होऊन ती बँक आमच्यातनं निघून जाऊन देऊ नका. मी आज तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी महायुतीचं सरकार आणण्याच्या करता मला मदत करा. निफाडमधनं देखील दिलीप काकाच्या त्याची खूण आहे त्या ठिकाणी घड्याळाची ती निशाणी 2 नंबरला आहे. मशीनमध्ये वरून 2 आकडा काढायचा आणि दिलीप काकाचं फोटो बघायचा, त्याच्या पुढं घड्याळ असेल ते बटन दाबायचं आणि त्याला पुन्हा एकदा माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या निफाडचं प्रतिनिधित्व करण्याकरता विधानसभेमध्ये पाठवा. मी या बाबतीमध्ये वेळ पडली तर तुमची नाशिक जिल्हा थांब, आधी निवडून दे, लाल दिवा लाल दिवा लाल दिवा. त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा तुमचं काम करा रे, मग मी माझं काम करेन. त्यामध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण मग असं म्हणलं तर भाषण मग नाही ते मग पुढचं काही नाही का बसायचं. त्यामध्ये आपल्याला आपल्या निर्मला सीतारामन अर्थमंत्र्यांची मदत लागेल, आपल्याला अमित शहांची मदत लागेल, आपल्याला तिथं सहकार मंत्री, मुख्यमंत्री आमची सगळ्यांची मदत लागेल, ते आपण करूया. पण मी तुम्हाला सांगतो, अशा गोष्टी करताना कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि त्याच्यामुळं ज्यांचं काही चुकलेलं असेल तिथं कठोर निर्णय घेतले जातील. परंतु पुन्हा एकदा नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही बुलढाणा जिल्हा बँकेच्या धर्तीवर चालू करून तुम्हाला पुन्हा एकदा ह्या नाशिकमध्ये माझ्या शेतकरी वर्गामध्ये गतवैभव प्राप्त करण्याचा शब्द देखील ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, इतर अनेक गोष्टी आहेत. आम्हाला 5 वर्ष मिळाली नाही तरी देखील आम्ही सरकारमध्ये गेलो, तो विकास करण्याच्या करता गेलो.
त्याच्यामध्ये राज्याचे प्रश्न सुटावे, आमच्या नाशिक जिल्ह्याचे प्रश्न सुटावे, आमच्या पलीकडं पश्चिमेकडे पडणारं पाणी आम्हाला पूर्वेकडे आणायचं आहे. आमची नाशिकची धरणं त्याला कधी कधी पाणी भरण्याला उशीर होतो आणि नंतर आमचं जायकवाडी भरतं, नंतर आमचं येलदरी असेल, सिद्धेश्वर असेल, माजलगाव असेल, ती तिकडची धरणं भरतात. शेवटी ती पण आपली माणसं आहेत, ही पण आपली माणसं आहेत आणि तुम्ही पण आपली माणसं आहात. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय गहन आहे. त्या संदर्भामध्ये देखील आम्ही मान्यता दिली. निफाडकरांनो, नाशिककरांनो, आपल्याला महायुतीचं सरकार का आणायचंय? केंद्रात स्वतः नरेंद्र मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत. परवाच अमित शाह कुठं बोलत असताना सांगितलं की तुम्ही महायुतीचं सरकार ह्या राज्यामध्ये घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ ह्या जिथं कुठं असतील तिथं त्या ठिकाणी निवडून द्या आणि ते निवडून दिल्यानंतर मी केंद्राचा पण भरघोस निधी द्यायला कुठं कमी पडणार नाही, अशा प्रकारचा शब्द त्यांनी पण दिलेला आहे. परवा मी आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला मी होतो पुण्यात, तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करत होतो. ते म्हणले, अजित पुन्हा एकदा आपल्या विचारांचं सरकार आणा, मी तुम्हाला केंद्राचा निधी कुठं कमी पडू देणार नाही, असं स्वतः पंतप्रधानांनी पण सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणाल कशाकरता आपल्याला ही गरज आहे? आपल्याला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्या बाबतीमध्ये ज्या मोठ्या योजना आहेत त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचा पैसा लागतो, जायकाचा पैसा लागतो, त्याच्यामध्ये कधी कधी आपल्याला केंद्र सरकारची मदत लागते. आतापर्यंत केंद्र सरकारने 10 लाख कोटी रुपयाची मदत केंद्रामध्ये सरकार आल्यापासून त्यांनी दिलेली आहे. आता 1 लाख कोटीची कामं तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारची चाललेली आहे. मग त्याच्यामध्ये मेट्रो आहे, वंदे भारत ट्रेन आहे, बुलेट ट्रेन आहे, त्याच्यामध्ये विमानतळ आहे, त्याच्यामध्ये टर्मिनल आहे, त्याच्यामध्ये बंदर म्हणजे वाढवणचं बंदर आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नॅशनल हायवेज आहेत, मोठे मोठे ब्रिज आहेत, मध्ये अटल सेतू हा पण पूल आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेला. अशा अनेक कामं आहेत. त्या कामाकरता आपल्याला त्यांची मदत पाहिजे, ती मदत आपण घेऊ. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. मला आज इथं आमचे सहकारी यतीन कदम यांनाही धन्यवाद द्यायचे, त्यांचेही आभार मानायचे, कारण त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला. माणूस आहे, माणसाने शेवटपर्यंत प्रयत्न करायचा असतो आणि नंतर मात्र पक्षाची शिस्त, पक्षाचा आदेश, नेत्यांनी दिलेलं सूचना याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार या नात्याने आता दिलीप काकाला उमेदवारी मिळालेली आहे आणि दिलीप काकाला आता संधी मिळाली पाहिजे. आपण त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घ्यायला नको. एक एक आमदार महत्वाचा आहे. एकेकाळी याच देशामध्ये वाजपेयी साहेबांचं सरकार एका खासदारांनी पडलं, एक खासदार कमी पडला. एवढं महत्व केंद्रात खासदाराला असतं, राज्यामध्ये तुमच्या माझ्या आमदाराला असतं. आणि त्याच्यामुळं त्यांनी आणि बाकीच्याही सगळ्यांनी, शिवाजीराव आहेत, बाकीचे सगळे आहेत, त्यांनी पण एक समंजस्य अशा प्रकारची भूमिका या बाबतीमध्ये घेतली. त्याच्याबद्दल त्यांनाही मी, आमचे बाळासाहेब पण आहेत, त्यांना पण मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्याही सगळ्यांचे आभार मानतो. यतीन, तुम्ही तरुण आहात, तुम्हाला उद्याच्याला भवितव्य आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. तुम्ही भाजपामध्ये जरी असला तरी भाजपाच्या अमित शहांचे, देवेंद्रजींचे, माझे चंद्रशेखरचे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळं तुमच्याकरता
दादा, आपण आम्हाला पिंपळगाव नगर परिषद करून दिल्याने ऑलरेडी भाजपचं आपण मोठं काम केलेलं आहे.
केलेलं, पण एका कामावर समाधान मानायचं नाही, अजून दुसरं मोठं काम झालं पाहिजे.
दादांनी ऑलरेडी भारतीय जनता पक्षासाठी एक मोठं काम केलेलं आहे. इथं सतीश भाऊ आहेत, बापूसाहेब पाटील आहेत. पिंपळगाव नगर परिषदेची फाईल अडली होती, दादा नसते तर पिंपळगाव नगर परिषद झाली नसती. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष दादांचा कायम ऋणी नक्कीच राहील आणि त्याची परतफेड आम्ही 23 तारखेला करून देऊ.
त्याबद्दल धन्यवाद. असंच सगळ्यांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. जर टोकाची भूमिका घेतली तर त्याच्यातनं चांगलं निष्पन्न होत नाही आणि अशा वेळेस जरा प्रतिसाद दिला तर माणसाच्या पण मनामध्ये राहतं आणि मग योग्य वेळ आल्यानंतर आम्ही त्यांना योग्य प्रकारची संधी द्यायला पण कुठं कमी पडणार नाही, ही पण बाब मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्रांनो, तसं बघितलं तर दिलीप काका काय आपल्याला नवा नाही. एक दिलीप काकाच्या रूपानं माझ्या निफाड परिसराला धडाडीचा आणि चांगलं व्हिजन असलेला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. राज्याच्या विधानमंडळामध्ये निफाड मतदारसंघाचं, तसंच या भागातल्या शेतकऱ्यांचं, या भागातल्या कष्टकऱ्यांचं, या भागातल्या माझ्या मायमाऊलींचं, माझ्या बहिणींचं, माझ्या तरुणींचं प्रश्नासाठी दिलीप तात्यांनी सातत्याने आवाज उठवण्याचं काम तिथं केलेलं आहे. निफाडच्या विकासाची तळमळ मी स्वतः त्याच्याकडे पाहिलेली आहे आणि दिलीप काकाच्या रूपानं एक धडाडीचा आमदार हा निफाडला मिळालेला आहे. त्याला पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्याचं मात्र काम हे आपल्याला करायचंच आहे. त्यामध्ये कदाचित 5 वर्षात कुठं काही शब्दांनी शब्द वाढतो, कुठं एखादं काम झालं नसेल, एखाद्याच्या बाबतीमध्ये काही नाराजी असेल, माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही पण अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते आहोत. काम करताना कधी 100% कामं होत नाही, परंतु कुणी आपण एकमेकाला नेहमी साथ दिली पाहिजे आणि काही झालं असेल तर ते तुम्ही माफ केलं पाहिजे. पुढं चांगलं कसं करता येईल याबद्दलचा प्रयत्न दिलीप काकाही करेल, त्याच्याबद्दल मी पण लक्ष देईन. आणि बाकीच्या सगळ्यांनी, इथं बसणाऱ्या सगळ्यांना मी सांगतो, जर तुम्हाला काही शंका कुशंका, जिल्हा परिषदेला काय होईल, तालुका पंचायतीला काय होईल, नगरपालिकेला काय होईल, महानगरपालिकेला नाशिकला काय होईल, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे. त्यामध्ये काहींना असं वाटेल की उद्याच्याला एखादा माणूस आमदार झाला की तो त्यांचंच रेटून धरेल. दिलीप काकाचा स्वभाव तसा नाही. त्याच्यामध्ये मी हस्तक्षेप केल्यानंतर दिलीप काका माझंच ऐकणार, तो दुसऱ्याचा कुणाचा ऐकणार नाही आणि मी कुणावर तुमच्यावर अन्याय होऊन देणार नाही. ही पण बाब माझ्या सहकारी मित्रांना या निमित्तानं मी सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट, माय माऊलींनो, आपला हा मतदारसंघ आहे हा 2,95,000 एवढ्याच मतदारांचा आहे, बरोबर आहे अध्यक्ष? 2,95,000 मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नातनं जी आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये किती महिलांना त्या योजनेचा फायदा मिळाला तुम्हाला माहिती आहे? 1,29,000. म्हणजे 2-2.5 माणसामाग, मतदारांमाग, 2 ते 2.5 मतदारामाग एक मतदार हा त्या योजनेचा फायदा घेतलेला आहे. आम्ही शब्दाचे पक्के आहे. मी जूनमध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना केला सादर, विरोधकांनी मला टार्गेट केला, म्हणले तिजोरी खाली करायला चाललाय हा माणूस, राज्याला कंगाल करायला चाललाय, महाराष्ट्राला दिवाळखोरीत काढायला चाललाय, आर्थिक शिस्त बिघडवायला चाललाय. निफाडकरांनो, मी अतिशय कडक स्वभावाचा आहे, पण मी आर्थिक शिस्त पाळणार आहे. माझ्या इथल्या एक देखील संस्था तुम्ही बघितली तर अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही त्या संस्था चालवतो. कुठेही तिथं गालबोट लावून देत नाही. वेळ पडली तर आम्ही कमीपणा घेतो, पण संस्थेचं हित पहिलं जपतो. किती जवळचा माणूस आला आणि सांगितलं की इथं काहीतरी विशेष बाब करा, नाही, नियमामध्ये बसत असेल तरच होईल.
विशेष बाब नाही. म्हणून आज आमच्या बँका नंबर 1च्या आहेत. 0% व्याजाने मी माझ्या पुणे जिल्ह्याला पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. का शेतकऱ्यांचं भलं होणार नाही? ह्याच्यामध्ये मायमाऊली आहेत. ही योजना आणताना विरोधक कोर्टात गेले. काही माजी आमदार मंत्र्यांनी सांगितलं आमचं सरकार युती आम्ही योजना बंद करू. अरे काय तुमच्या घरची योजना आहे बंद करू? आम्ही काही गरीबाला दिलं ना, जातपात बघितली नाही, कुठल्या समाजाची बघितली नाही. ती आमची बहीण आहे ना, तिला मिळालं पाहिजे. तिला मान सन्मान प्रतिष्ठा दिली आम्ही. कशातनं दिली? सत्तेमध्ये सहभागी करून. नरेंद्र मोदी साहेबांनी 2029ला त्यांना खासदार आणि आमदार म्हणून देखील आरक्षण देऊन टाकलंय. पुढच्या वेळेस 1/3 महिला ह्या खासदार होणार आहेत, 1/3 महिला ह्या आमदार होणार आहेत. तोही कायदा झालेला आहे, त्याबद्दल काळजी करू नका. पण आज ती खुरपणीला जाती, रोजगार हमीच्या कामाला जाती, धुणं भांडी करती, ती त्या ठिकाणी झाडू पोतना करती, काही ठिकाणी चार घरी जाऊन स्वयंपाक करून स्वतःचा उदरनिर्वाह चालवती, कुठंतरी महत्वाच्या मंडईमध्ये जाऊन त्या मार्केट कमिटीतनं कांदे बटाटे गोळा करती आणि विकत घेऊन ती किरकोळ विक्री म्हणून करते. त्यावेळेस तिची संध्याकाळी चूल पेटते. भाजीपाची विक्री करते त्यावेळेस तिची संध्याकाळची चूल पेटते. आज इतक्या वर्ष आम्ही सत्तेमध्ये आहोत, आमचंही कधी लक्ष गेलं नाही, आम्हालाही दोष आहे, पण समोरच्या विरोधकांचंही गेलं नाही. आणि आम्ही त्यांना 1,500 रुपये द्यायचं ठरवलं. आमची चेष्टा केली, 1,500 रुपये. अरे तुम्ही 1.5 रुपये 1.25 रुपये पण दिला नाही, कशाचा मला सांगता? तुमचं सरकार असताना तुम्ही 1.25 रुपये दक्षिणा पण दिली नाही. मी कमीत कमी माझ्या बहिणीला 1,500 द्यायचा प्रयत्न एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आम्ही केला ना, आम्ही सुरुवात तर केली. म्हणले हे देणार नाहीत, ही चुनावी जुमला आहे, हे फसवतायत. अरे फसवायला आम्ही नाही जन्माला आलोय. आम्ही शब्द पाळणारे, वचनपूर्ती करणारे आणि वादा तो निभावणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. पहिल्या जुलैमध्ये जाहीर केलं, ऑगस्टला पैसे दिले. आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री, तिला सांगितलं आदिती कुठं अडचण येता कामा नये, कुठंही गळती होता कामा नये, डायरेक्ट तिचं आधार कार्ड माझ्या मायमाऊलीचं आणि तिच्या अकाउंटला पैसे, मध्यस्थी नाहीच. नाहीतर ते कुणीतरी तू जाऊन दे, मग त्यांनी 1,500तलं ए लाडकी बहीण तुला 1,500 1,400 घे, तुला 100 मला राहू दे ना, झालं मग मला एक तर पैसे कमी, त्याच्यात 100 रुपये काढायला निघाला. ऑगस्टचे पैसे ऑगस्टला दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे दिले, ऑक्टोबरला लक्षात आलं की आता आचारसंहिता.